DNA news Nashik, शोध सत्याचा.
2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांना सुनावली आहे. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 1995च्या प्रकरणामध्ये कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणुकीच्या प्रकरणात माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार करून फसवणूक केल्याच्या आरोपाखाली कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयात खटला सुरू होता. तब्बल 30 वर्षांनी या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालयानं अंतिम निकाल दिला असून माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला 2 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. यासह दोघांना न्यायालयानं 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केली होती. भारतीय दंडविधान 420, 465, 471 आणि 47 अन्वये माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या घेतल्या होत्या. यावेळी त्यांनी आमचे उत्पन्न कमी आहे, आम्हाला दुसरं घर नाही अशा स्वरूपाची खोटी माहिती शासनाला दिली. यानंतर शासनाकडून माणिकराव कोकाटे यांना सदनिका मिळाल्या. मात्र अधिकाऱ्यांनी या संदर्भात नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. यानंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात एकूण 4 जणांचा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आला होता. मात्र कोर्टानं उर्वरित दोघांना कोणतीही शिक्षा सुनावली नसल्याची माहिती समोर आली आहे. तर माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावाला 2 वर्षांच्या कारावासाची आणि 50,000 रुपयाच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आल्यानं संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.